विद्येची देवता आणि प्रसन्नता सगळंच सर्वच ठिकाणी सगळीकडे आनंदी आनंद. गणेशोत्सव आला म्हणजे सगळीकडे आनंद आनंद घेऊन येतो. घरात आनंद वातावरण इतकं आनंदी असतं, प्रफुल्लित असतं की असं वाटतं की हा गणेशोत्सव हा असा चालतच राहावा आणि लोकांना आनंद वाटत राहावा. लोकांचे कारण सुख दुःख जे असतात ती याचे लोक गणपती बाप्पा दूर करतो अशी सर्वांची भावना आहे. आणि त्या आमच्या समरच्या लहान पणी त्याची इच्छा होती की आपला ब गणपती बसवा, आपल्याकडे गणपती बाप्पा आपल्याकडे आले पाहिजे. तो आजूबाजू त्याला बघून आला की रडायचा घरात. पण मी थोडंसं बाहेर सामाजिक कामात असल्यामुळे थोडं दोन तीन वर्ष टाळलं, पण नंतर म्हटलं आपला त्यालाही ह्याच वयात आनंद मिळेल. नंतर मोठं झाल्यावर मग त्याचा तो तो आनंद तो आपण कदाचित त्याचा हिरावून घेतो, म्हणून आम्ही गणपती बाप्पा त्याच्या हट्टासा बसवली. आणि माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो. मी शिल्पा जितेंद्र वाघ ह्या एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाने आम्ही काम करतो. आणि म्हणून सगळीकडे प्रत्येक गणेशोत्सवाला मंडळांना घरोघरी गणपती बसवतात त्यांना आम्ही भेटी देतो. आणि सुरुवातीला आम्ही जेव्हा भे घरी घरोघरी गणपती असताना भेटीत लोकांना भेटायला जायचो तेव्हा त्यांच्या घरातलं जे वातावरण इतकं सु प्रसन्न असायचं, म्हणजे आम्हाला मग सारखं वाटतं की प्रत्येका लोकांना भेटत राहिलं पाहिजे लोकांचा. आणि ही परंपरा गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांपासून चालू आहेत. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून एकनाथजी शिंदे साहेब हे त्याच त्याच पंच पावलावर पाहून काम करतात. आणि ते जिथं शक्य जेवढं शक्य होईल मॅक्झिमम तिथं तिथं गणेशोत्सवांना भेटी देत असतात. त्यामुळे हा जिकडे बघावं तिकडे वा उल्हास आणि आनंद असतो. आणि गणपती बाप्पा आपल्याला सगळ्यांना सुखसमृद्धी आनंद देवो, त्यांचं सर्वांचं जीवन भरभराट भरभराटीत करावं ही अशी गणपती बाप्पाचरणी मी प्रार्थना करतो. आणि आज गणपती उत्सवानिमित्त महिलांसाठी हळदी कुंकू ठेवला आहे, त्याला बघितलं तुम्ही प्रचंड प्रतिसाद वर्षानुवर्ष वाढतच चालला आहे. आणि त्यात आम्हालाही खूप आनंद वाटतो की आपण एक महिलांसाठी एक चांगला कार्यक्रम करू शकतोय. त्याबद्दल खरोखर महिलांचं मानावं तेवढं आभार तेवढंच कमीच आहे. सर्व नागरिकांचे आभार मी या निमित्ताने मानतो, ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं, ह्या आज इथपर्यंत आणून ठेवलं आहे त्या सर्व नागरिकांचे, सर्व महिला भगिनींचे, माता भगिनींचे आम्ही आभार मानतो. त्यांचा आशीर्वाद प्रेम असंच कायम राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
हा, किती वर्ष आपण गणेशोत्सव साजरा करताय आणि कसा उत्साह असतो घरामध्ये?
अनेक अनेक वर्ष अनेक वर्ष म्हणत अनेक वर्ष मी परत बोलू का?
किती वर्ष गणेशोत्सव साजरा करताय?
नाही नाही जास्त आहे. हा बा बारा तेरा मला वाटतं आठ पाच पाच पंधरा एक वर्ष झाले जवळजवळ. दहा पंधरा एक वर्षापासून हा आम्ही बालगणेश आणि आमची मूर्ती हे बालगणेशाचीच असते, त्यामुळे मूर्ती पण खूप सुंदर असते. ते बघून अगदी प्रसन्न मूर्तीकडे बघितल्यावर असं वाटतं की हे असंच राहावं, पण ते शेवटी आपला परंपरा आणि ह्या सगळ्याला हे करून आम्हाला ते सगळे सण साजरे करायला लागतात.
गणपती म्हणजे बुद्धीची देवता. गणपती येतो तो तिच्याबरोबर शुभ लाभ, रिद्धी सिद्धी सर्व मंगल घेऊन येतो. त्यामुळे आपल्या पश्चिम भारतामध्ये गणपती सर्व घरोघरी बसतो. कारण की जेव्हा आदिशंकरांनी गणपतीला पश्चिम भारत दिला आणि कार्तिकेला दक्षिण भारत दिला, त्यामुळे आपल्या इथे पश्चिम भारतामध्ये गणपती घरोघरी दिसून येतो. आणि एवढं आनंदी वातावरण नुसतं घरातच नाही तर संपूर्ण ठाणे शहरात, संपूर्ण महाराष्ट्रात, सगळ्या मार्केटमध्ये आपण बघितलं तर खरंच असं वाटतं की घरोघरी गणपतीचं हे मंगलमय वातावरण आहे आणि सगळी पब्लिक खुश आहे. सगळे अगदी पावसात, भर पावसात मी काल बघितलं, अडीच दिवसाचं विसर्जन होतं, दीड दिवसाचं विसर्जन होतं, पण पावसाची कोणालाही पर्वा नव्हती. सगळं त्या आनंदमूर्ती, मंगलमूर्तीचा आनंद घेत होते. आणि खरंच हा आनंद घेऊन येणारी शुभदा, शुभदा म्हणतात, शुभदा घेऊन येणारी ही मंगलमूर्ती आमच्याही घरात आली आणि मंगलमय वातावरण घेऊन आली. फक्त एकच खेद मला असा वाटतो की आमच्या ह्या आनंदामध्ये आमचा कार्यकर्ता, खंदा कार्यकर्ता आणि खूप जवळचा मित्र असा सागर सावंत हे आमच्या ह्या कार्यामध्ये आवर्जून भाग घ्यायचे. गणपती मंगलमूर्ती आणण्यापासून तर तिच्या विसर्जनापर्यंतची सगळी जबाबदारी त्यांची असायची आणि ते आत यावेळेस नाही, आपल्यात नाही, याची खंत आम्हाला पदोपदी क्षणोक्षणी वाटते. त्यामुळे पहिले त्यांचं बॅनर आपण बाहेर लावलं, कारण की ती आहे अशी थोडी तरी आम्हाला त्यांची जाणीव व्हावी, ती आहे, त्यांचं अस्तित्व जाणवावं, जाणवतच ते. आणि प्रत्येक वेळेस, कारण की आत्ता ही जी गर्दी आहे ते बाहेर येते, ते सगळं त्यांनी मॅनेज केलं असतं, तिथे बसूनच ते काम करायचे. त्याच्यामुळे तो ती एक खंत आहे. आणि दुसरी गोष्ट, हळदी कुंकू आपण इथे साजरं करतो की आ आम्ही इथले नगरसेवक आहे, प्रत्येक वर्षात घरोघरी आम्ही जात असतो सगळ्यांच्या, पण आमच्या घरी प्रत्येकाला येण्याचं एकमेव कारण गणपती असतं. कंप्लेंट घेऊन तर सगळे येतात, समजा भेटतात, ऑफिस आहे, पण सगळेजण आज घरी आपल्या येतात, एवढी पब्लिक येते, आपल्या वास्तूला त्यांचे पाय लागतात आणि आम्हालाही ते आल्यावर आनंद होतो. जरी एवढी गर्दी आहे तरी ती मॅनेज होते. रात्रभर हे हा कार्यक्रम चालू राहतो संध्याकाळपासून, दुपारपासून, आणि त्याचा आम्हाला आनंद छान वाटतं, मंगलमय वातावरण वाटतं. जय.